नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार, खालील कुठल्या प्रकारची वनक्षेत्रे तुलनेने अधिक प्रमाणात प्राणवायू ऑक्सिजन निर्मिती करतात? पर्याय आहेत: ए उष्णकटिबंधीय जंगले वने, बी सावन्ना गवताळ वने, सी पर्वतीय जंगले वने, डी समशीतोष्ण जंगले वने. पर्यायी उत्तरे: 1 फक्त ए व बी, 2 फक्त बी व सी, 3 फक्त सी व डी की 4 फक्त बी व डी. तर या PYQचं उत्तर होणार 1 फक्त ए व बी. पुढील PYQ, स्थलीय परिसंस्थेच्या कार्बन पृथक्करण क्षमतेत वाढ करण्यासाठी खालीलपैकी योग्य पर्यायांची निवड करा. पर्याय आहेत: ए वृक्षारोपण करणे व वनीकरण उपक्रम, बी औद्योगिक सांडपाणी जलस्रोतात सोडणे, सी हरितगृह वायूंची वाढ, डी बेकायदेशीर वृक्षतोड थांबविणे. पर्यायी उत्तरे: 1 फक्त ए व बी, 2 फक्त बी व सी, 3 फक्त सी व डी की 4 फक्त ए व डी. तर या PYQचं उत्तर होणार 4 फक्त ए व डी. पुढील PYQ, वनसंपदा, वने व महासागराची कार्बन पृथक्करण अधिशोषण क्षमता ढासळत गेली कारण. पर्याय आहेत: ए वन आवरणात वाढ, बी जंगलतोड, सी वृक्षारोपण उपक्रम, डी मानवनिर्मित कार्ये. पर्यायी उत्तरे: 1 फक्त ए व बी, 2 फक्त बी व डी, 3 फक्त ए व सी, 4 फक्त बी व सी. तर या PYQचं उत्तर होणार 2 फक्त बी व डी. पुढील PYQ, प्रगटीकरणाचा अधिकार संविधानाच्या कलममध्ये दिलेला आहे. पर्याय आहेत: 1 कलम 21A, 2 कलम 14(4), 3 कलम 25(3), 4 कलम 19(1)(a). तर या PYQचं उत्तर होणार 4 कलम 19(1)(a). पुढील PYQ, भारतीय राज्यघटनेत शिक्षणाचा अधिकार खालीलपैकी कशाद्वारे जोडण्यात आला? पर्याय आहेत: 1 42वी घटना दुरुस्ती, 2 44वी घटना दुरुस्ती, 3 शिक्षणाचा अधिकार हा मूळ राज्यघटनेचा एक भाग होता, 4 86वी घटना दुरुस्ती. तर या PYQचं उत्तर होणार 4 86वी घटना दुरुस्ती. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.